आता अर्चनाचा पण चाललाय चहा पाणी. मग अर्चना, कसं काय चाराय गावलं मेंढराला आज?
बरं गावलं.
किसन, काय चाललंय?
हा?
हो काय?
गाय गाय बघतोय.
होय.
पुढं घासलं
रामजय खेळाची गाय.
होय. <laughs>
चदू म्हणते चदू नाहीच.
बाणाय आले होते ना भाकरीची पाटी घेऊन खेळायला. होय बाणाय, भाकरीची पाटी.
हा मग काय,
भेंडी बरेच एक दिवस गेल्या.
हा आणलं होतं बरंच कालवणाला वांगी, भेंडी, मिरच्या, टमाटे.
कोण कर देव बाय
अर्चना, आज दादा देसाला गेले ते कसं काय वाटतंय?
हा कर म्हणा ना.
हा ना. <laughs>
मग काय मामाचं सारखं असायचं, कोकरे पाजून घ्या, इथं बघा तिथं बघा, कोकरी वराटते ते बारकाने.
हा ना. हा ना. सागरला चल म्हणतो, सागर नाही गेला ना रे सागर तू? हा,
तुला आहे का दादा गेलेला माहित?
तू झोपलेला होतास. हा, दादा म्हणतो सागरला न्यायचा, सागरला न्यायचा आणि गेला नाहीस. हा, वर्षाने वर्ष सागरचं तेच चाललंय ना. <laughs> या वर्षी ठेवायचा आणि त्या वर्षी ठेवायचा आणि वर बा नाही.
मग काय.
हा आता पुढल्या वर्षी नाही आणायचा नाही की मग काय अडाणी ठेवता काय त्याला, उलटा यंदाच ठेवायचा होता ते आता लाडामुळे आलाय तो.
नक्की का? <laughs> होय बा नाही. म्हणजे आपलं सबस्क्रायबर गावागावात येत नाही का?
आहेत ना गावागावात कुठलं प्रत्येक घराघरी म्हणलं तरी आहे काय काय गावाने.
<laughs> हा ना, घराच्या कडेला मेंढर चारत गेलं तरी म्हणजे भेटतात. आणि मग कधी चहा पितो, कधी आपण त्यांच्या इथं पाणी पितो.
आता भेंडी चिरून घेतली चांगली बारीक मस्त, दोन टमाटे घेतल्यात ते चिरून घेणार आहे. ह्या भेंडीला असा चिंच किंवा कोकम हे असं आंबट असलं ना लय मस्त खायला लागते. भेंडी बनवताना त्याच्यात टाकली की चिंच तर आम्ही नेहमीच टाकतो भेंडीत. आता मी टमाटे चिरून घालणार आहे दोन. पहिल्यांदा म्हणजे माझं लग्न झाल्या वेळेस भेंडी बनवायचीच मला माहिती नव्हती, मी भेंडीचं कालवणच नव्हतं बनवलं कधी, म्हणजे आईच्या तिकडं असताना. आणि आपला वाडा तिकडं शिक्रापुराक होता. आणि मग गजा मामाने बारक्या मामाने काय केलं, बाजार आणला होता आणि भेंडी आणली होती.
मला ती बनवायला आवली मग पहिल्यांदा. आणि मग कधीच बनवली नव्हती ना, बघितली बी नव्हती ना कुणाची, अशी बनवत्यात कशी बनवत्यात म्हणून माहीतच नाही. पहिल्यांदाच बनवाय घेतलेली मी. मी काय केलं, ती भेंडी चिरली चारा चारा आणि ती धुतली आणि मग चिरली आणि चिरू बिरून त्याच्यात पाणी ओतलं त्या भेंडीत.
हम्म. बाना एवढं जेवण कराय कधी शिकली मग तू? हम्म? होय.
जेवण करायला शिकली म्हणजे शिकतं की माणूस बघितल्या, पण पहिल्यांदा भेंडीच माहिती नव्हती कशी बनवायची. आणि मग मी तसं केलं, पाणी ओतलं त्याच्यात आणि काय झालंय भेंडीचं. मग त्या भेंडीचं पाणीच तुटाना, म्हणजे डायरेक्ट असं कालवणासारखंच झालं. आणि मग पिळू पिळू घ्यायची, पण ते पाणी ओतल्यामुळे ते पिळून तिचा चिकट फणात जायना. आणि मग मिरची बिरची वाटून लसूण वाटून टाकली कढईत कायाची, जो जो जाळ घालीन तो तो तिला पाणी सुटायला लागलं मग त्या भेंडीला. आणि मग नुसती वेगळीच गट गट झाली अशी चिकाट चिकाट. आणि मग संध्याकाळचं नवीनच होती मी तवा, जेवायला मेंढकं बसलं म्हणजे आपला तवा एकत्रच होतो ना आपण, मामा ना आपण त्या,
म्हणजे आमचं बारकं चुलत नाना
आणि हिरा मामा बी होत म्हणजे.
त्यांचं सांगते बानाय बाबांचा वडील.
आणि मग मामांना म्हणजे आता पहिले म्हणजे माणसांना कसं चरचरीत तिखट खायची सवय, ती भेंडीला मिरची मस्त वाटून घातली, पण त्या भेंडीला चवच नाही कसली, ती नुसती वेगळीच पानचाट पानचाट लागली. मग मामा म्हणलं कुणी र केली भेंडी, भेंडीचं कालवण, कालवण नाही कुणी र अशी भेंडी बनवली म्हणलं. आणि मग आत्या बी गप झाल्या, चंदा आत्या म्हणजे मधवी सासू, कोणी बोललंच नाही काय, म्हणजे बोलायची ताकदच नव्हती त्या टायमाला, कारण भीती वाटायची. मला तर लय भीती वाटली, आता खावायच्यात का काय आपल्याला, अशी भेंडी झाली म्हणल्या. आता पहिल्यांदा हे वाटण वाटून घेणार आहे. वाटण म्हणजे आता हे शेंगदाणा, खोबरं, मिरच्या आणि लसूण एवढे घेतले. आता हे शेंगदाणा आहेत, मिरच्या चांगल्या तिखट आहेत आता, आणि बरेच घेतल्या ते जेवढी चरचरीत भेंडी होईल तेवढी बारीक. आता मीठ टाकून मिरची वाटून घेते बारीक, चवीप्रमाणे मीठ टाकलं या.
लसूण सोलून घेतलाय ते वाटून घेते आता त्या मिरचीत. जो पाटा माझ्या नखावर पडला तर आखा नख गेलाय माझा.
<laughs> सागरच्या वाढदिवसा दिवशी ना.
हा वा नख म्हणजे राहिलाच नाही काय, गेलाय अख्खा म्हणजे अख्खा हे झालं. लय गोड दिसायचा ते नख, आता बुंडा बुंडा दिसतोय बोट माझा. ओरिजिनल नख होता, आता ते डुप्लिकेट बरोबर दिसाना. <laughs> दुसरा म्हणजे येत आलाय त्यो, पण डुप्लिकेटच किती केलं तरी.
डुप्लिकेट.
पहिला जन्माचा म्हणजे त्यो ओरिजिनलच ना.
मला पण तसंच झाले आता. म्हणजे बाप्पा मामाचं हे दाना भरत होतो ट्रॅक्टर मध्ये आणि ते फाळ काटून म्हणजे माझं बोट राहिलं आणि मग चिमटा बसला.
आखा गेलता ना,
अवका गेलेला आहे का डाव्या डाव्या बोटाचा.
पण ते पहिलं नक न दुसरा नख यायचा म्हणजे ते लय फरक. आता माझा नख गेलेला 3 महिने झालं. वाडा आपला देशाला गेला तेव्हा पडला होता पाटा सागरच्या बर्थडे दिवशी. त्याच्या महिन्याने का 1.5 महिन्याने नख निघून गेला तो दुखून दुखून. आता मिरची लसूण चांगला बारीक वाटून घेतला मी,
हॅलो.
कढई ठेवून घेतली आता चुलीव.
हा कोण आहे?
आता तेल टाकून घेते. आपला बारका एक पावन चमचा म्हणजे मोठ्या चमच्यापासून एक अर्धा चार ते चमचे आहे जिरीमध्ये ते टाकून घेते. जिरं चांगलं तडताडलं. आता मिरची लसूण वाटलेला आहे ते टाकून घेते त्यात. मस्त अशी मिरची तळून घेतली. आता टमाटर चिरून घेतलेले ते टाकून घेते. टमाट्याला पाणी सुटतं, ते पाणी सुकेपर्यंत मी टमाटर चांगलं तळून घेणार आहे आता त्या मिरचीमध्ये. आता एक मिनिटभर झाकण ठेवून घेणार आहे त्याच्यावर. पेरणी पुरवलं.
ठीक आहे.
हॅलो, कोण आहे? हा हॅलो, बरं आहे बरं आहे. दीपा आहे ना? होय. कसं काय करमते का पोरांना तुम्हाला?
आता एक चमचा हळद टाकून घेतली काळ्याच्यात.
करमते का तुम्हाला? होय. दादू कुठे आहे? दादू, पृथ्वीराज, संग्राम, मीना सगळे बरी आहेत ना? होय. काय नाही, चाललंय काम. घरचा फोन आलाय तर आज मी बोललो आता.
आता मस्त असं टमाटर लसूण मिरची तळून घेतलं, त्यात हळद टाकली एक चमचा, ती पण चांगली तळून घेतली. आता भेंडी टाकून घेतली त्याच्यात चिरलेली. चांगली मिक्स करून घेतली. आता झाकण ठेवून घेणार आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर पाणी सगळं ते वसवून घेत आणि मग भेंडी एक सुट्टी सुट्टी होती. कुठे दिली तर
मला बघू आई.
नका नरडे नाही जसा बसलाय ना.
<laughs> तीच खायला पुन्हा झाड याची चीच का कोकणातलीच नेली होती? होय बा नाही नाही मला सांगता.
हा तिचं आता गाव आहे का पहिल्यासारख्या, ही का आणली होती
होय.
पहिल्यासारख्या नाही गावात म्हणा अशा. ते आता आपण टायमिंगला नसतो, नाही तर मग लय गावत्यात. आता त्याच्यात हे चिंच टाकून घेते एक 2-4 बोटकं येतं, म्हणजे त्याचं सगळं चिचुक हे काढलेलंच येत.
चिंच टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आता एक खोबरं आणि शेंगदाणा वाटून घेतलेलं टाकते. किंवा या भेंडीला नुसती आंधी बिन तेलाची चिरल्याच्या नंतर भाजून घेतली आणि नंतर सगळा मटेरियल तळून घेतला आणि त्याच्यावर जरी भाजून घेतलेली भेंडी टाकली तरी पण मस्त होते. म्हणजे एकदम सुट्टी त्या असं पाणी बिणी सुटत नाही किंवा सुकी सुकी होते. आता आधी तव्यात भाजल्याच्या नंतर सगळ्या त्याचं पाण्यातनं ती मोकळी होते. सगळं मटेरियल टाकून आता मस्त मिक्स केलं. आता झाकण ठेवून घेणार आहे, चांगली परतून घेणार आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर उकाडलं की असे तिचा एक चिकटपणा सगळा मोकळं होतो चिकटपणातनं ती. आणि मोकळी झाल्याच्या नंतरच भेंडी म्हणजे खायला भारी असते.
फटाकड्यात वाजला, मला टायर फुटला, लय जोरात फटाके वाजला.
भेंडीची भाजी आता तयारच झाली, अगदी खळखळीत नुसती मोकळी झाली. चिकटपणा जर राहिला तर मग गचगच लागते ते. आणि त्याचा चिकटपणा असा सुका झाला की मग एकदम मोकळी मोकळी आपल्याला खायला पण मस्त लागते. किंवा ही भेंडी म्हणजे मसाल्यात बनवली तरी मस्त लागते. आता खाली उतरून घेते आणि भाकरीला तवा ठेवून घेते.
मस्त बाकी चालतंय बाणाच्या भाकरी. आज भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकर मस्त बाकी लागते अगदी. बाजरीच्या भाकरी संग भेंडी. शिराडा मेंढराचं जरा दूध आम्हाला काढावं लागतं खायला.
तर सगळं आपल्याला सोडून यावं लागतं आपल्या जित्राबासाठी, मेंढरा शेरडासाठी, पोरा बाळापासून पण लांब राहावं लागतं. त्यांना शिक्षणासाठी ठेवायला लागतात. वय बा नाही.
मग काय, अजून पोरं बारीक बारीक येत, त्यांना असं वाटतं की आम्हाला म्हणजे आपण निघताना यायचं म्हणतात तुमच्यावर.
<laughs> हा ना, मग काय.
त्यांना असं वाटत नाही की आपण आता इथं मग चाळत ठेवले बरं, त्यांना असं वाटतं आई बापा बरं जावं.
हा ना, त्यांना पुढचं काय कळतंय भविष्यात हवा.
मग काय, बारीक आहेत ना.
हा ना, यायचं म्हणतो दादू पण.
आता सीमासारख्याला एक समजतंय, ती नाही लागत माग, पण ही बारकी लागतात सगळी माग.
सगळे लागते रे. मला दादू तर मला बरंच दिवस म्हणतो ना मी येणार आहे. मी म्हणलं आता शाळा भरली ना, आता कशाला येतो. आम्ही जवळजवळ 3-1 महिना घरी होतो. तर मग ते आमच्या पशीच असायचे म्हणजे झोपायला हे. तर त्यांना जरा 2 दिवस अवघडच वाटत असेल नाही का बा नाही?
मग काय.
हा? तर आपल्या मेंढरा शरीरासाठी काय आता इलाज नाही आपला, आपल्याला सगळं सोडून यावं लागते. हॅलो, बरं आहे का? जर वय नाही बरोबर. हा जरा बोला.
हॅलो, हा इथं रेंजच नाही मामा, सकाळ धरणं फोन लावती या.
कवाशी पोचलं म्हणा.
हा पण मी पण लावते, पण माझ्याच मोबाईलला महत्वाची रेंज नाही. हा मग इथं काय झालंय, त्याला नेट नाही, रेंज नाही, त्याच्यामुळे ते आवाज येत नाही तुम्हाला व्यवस्थित.
डोंगरामुळं खड्ड्यात असल्यामुळे.
बरं आहे बरं आहे, पोरं बोलतात हवे कोण? काय रे बाळा, भाकरी करते बाबा. अरे नाही पिला भाकरी नाही, भाकरी नाही झाल्या तू जेवाय बसू का? दादू काय र? अरे भाकरी करते बाबा, मला ध्यान होतंय, मोर झोपायचं तर. हा आता कुठं झोपतो तू दादा? मोर झोपत जा बाबा.
हा
हॅलो, काय वात्या?
काय बाया झाला तुम्ही तिकडे गेला ती.
आता
<laughs>
<laughs>
माहेराला होता, माहेराला होता.
नाही, बरं आहे ना?
बरं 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 आम्हाला करमाना तिथं इथं शहराचं रानाका बघितलं तरी ध्यान होतंय मला.
तर आता बसायचं मस्त बाकी जेवायला.
सागर तू जेवला होय? दुसरी ताटली पुढे
सागरकडे हाणला वाटतं नंबर जेवायचा.
घ्या बसून वर. धुतला का हात?
मस्त बाकी बाणाने ही चुलीवरची भेंडी बनवली हा. भेंडीची भाजी बनवली हा.
भेंडीचं कालवण पण बनवतात, त्याचं ते आतलं दाणं असतात ना, त्या दाण्याचं कालवण लय भारी होतं.
हा
हे बघ ते दाणं कुठं वाळाय घाल, कुठं तांदूळ उपण, कुठं काय कांदा वाळव, मग काय आख्या हिरबं माझं तर.
हे कामच आहे ना तर.
आणि भुईमुगाच्या शेंगा त्याने दिल्या, तेव्हा उपानल्या, त्याला वाळवल्या, भरल्या.
जेवाय बसतोय, या जेवायला. कशी काय झाली किसन भेंडी? हा
अशीच झाली आता, म्हणजे ही अशी म्हणजे ओळखायची तर कशी
हा जरा अशी नाही का?
अशी
सागर सांगितलंस ना?
भेंडी झाली ना,
भेंडी राधिका नाव आहे.
हा भेंड्या भेंड्यात बी फरक आहे ना.
हा
एवढीच भेंडी आज आहे संपली भेंडी.
आज येण रात्री बी बनवली होती जरा.
एकच नंबर भेंडी झाली. तुम्ही पण घ्या बसून जेव्हा तुम्ही पण उशीर झाला आज.
बसायचं
कशी काय अर्चना भेंडी झाली?
मस्त झाले.
मस्त झाली ना?
हा,
अर्चना काय भेंडी तोडायला नसेल भेटली?
नाही भेटले.
नाही भेटली ना? बाना तू किती वेळा तोडली रे भेंडी?
महिनाभर तोडली.
महिनाभर तोडले ना? तर अर्चना खायला भेटली भाजी भेंडीची?
दोन बाऱ्या खाली घे.
दोन बऱ्या खाली ना?
हा.
तर आता चाललंय आमचं जेवण.
आम्हाला तिकडं पण कवा तरी वारगोळा येतात घरी. हे काय म्हणतात वारगोळा नाही काय तरी
वांगल म्हणतात.
<laughs> वाहनावळा मला पाहुण्या रावळ्याला पण बरीचशी भेंडी आपली दिली की होय बानाय.
म्हणतात वादावळा वादावळा.
हा जरा कामाला होते ना त्यांना पण दिली.
हा हा
भेंडी कवा म्हणजे काय वावा कोथमीर काय असलं तरी आपण देतोच पाहुण्या रावळ्याला.
हा ना, द्यायला लागतो.
हो.
बाणाच्या माहेरात तिकडे गेलं वडाण्याला तर तिकून मग काय नाही काय तर भेटतेच, सगळीकडूनच भेटतं नाही.
जरा हा बा.
इकडून तिकडे द्यायचं, तिकडून इकडं आणायचं.
हा.
आज मिरच्या आणल्या होत्या तर सकाळी दाजीबाला मिरच्या दिल्या, बाप्पा दाजीबाला कांदा दिला एवढं एवढं वावरातलं होतं म्हणून देतोय आपण.
हम्म.